पाहिजे.
चला दीपक शेठ सावंत कडा आपली गाड्या गाड्या नेवालेली गाडी निघाली.
आणि गावाचं नाव झालं, तालुक्याचं नाव होतो.
बैलगाड्याचा खेळ्या.
कडावाले डेरवले का मग इथे निघत होते ना.
गाडी आली बाबा देव.
डेरवले ना त्यांची पहिला दाखवा तुमची.
सुंदर शर्यत चालू आहे.
अरे मग तुला इथं
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद.
सुंदर गाडी पाहिली बघा, स्वर्गीय करण विजय शेठ कोरडे डोनेगाव वांगणी यांचा प्रधान पाहिला. प्रधान सोबत आकाश संभाजी खडे उकुरकरांचा लक्ष पाहिला बिंदोरच्या गोलाचा मानकरी. रोशन शेठ मिनमिन अंजाब यांना जोर झाले जय भोजेश्वर प्रसन्न मिल्खा फंट्या ग्रुप साईगाव. सुंदर गाडी मध्ये जमली.
बघा आमच्याकडे 20वां नाव होतं बिंदोरला. खंडोबा प्रसन्न कुमारी कीर्ती सुनील शेठ खरे फणशीबान अंबरनाथ. साईड उजवी 2 बादले 11 जण स्वर झाले. गावदी प्रसन्न कुमार द्रोण अमित भोईर दावडी.
ही गोडुली खालापूर हनुमान दादा पिंगले.